जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेता कोविड-19च्या अनुषंगाने पुन्हा नव्याने 234 कंत्राटी पदभरतीकरिता जाहिरात प्रसिद्ध केली आहे. विशेष म्हणजे या कंत्राटी स्वरूपाच्या पदभरतीकरिता अर्ज सादर करण्यासाठी फक्त 2 दिवसाची मुदत देण्यात आली आहे. अर्ज भरण्याकरिता दिलेली मुदत अतिशय तोटकी असून सदर मुदत वाढविण्यात यावी अशी मागणी युवक काँग्रेसने केली आहे. गुरुवारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांना या मागणीचे निवेदन सादर करण्यात आले आहे. विशेष म्हणजे आपल्या जवळच्या नातेवाईकाला रिक्त जागी लावण्यासाठी मोठ्या आर्थिक हालचाली सुरू असल्याची गुप्त माहिती सूत्रांनुसार प्राप्त झाली आहे. 234 विविध पदाकरिता ही जाहिरात असून यामध्ये हॉस्पिटल मॅनेजर 32 पदे, वैद्यकीय अधिकारी 42 पदे, स्टाफ नर्स सर्वाधिक 64 पदे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 42 पदे, फार्मासिस्ट 17 पदे, एक्सरे आणि ECG technician प्रत्येकी 34 पदे आणि CT scan technician 3 पदे इत्यादी रिक्त पदाचा समावेश आहे. परंतु सदर रिक्त जागेसाठी फक्त 2 दिवसाची मुदत देण्यात आली असल्यामुळे जिल्ह्यातील बेरोजगारांना याचा पुरेसा फायदा होऊ शकत नाही. अर्ज भरण्यासाठी 2च दिवसाची मुदत का घेण्यात आली असा सवाल युवक काँग्रेसने उपस्थित केला आहे.
आरोग्य विभाग जिल्हा परिषद अमरावती आणि जिल्हा सामान्य रुग्णालय तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियान अमरावती अंतर्गत नोंदणी क्रमांक 736/05 कोविड-19 याची कंत्राटदारी पद्धतीची एक जाहिरात प्रकाशित झाली. या जाहिरातीत जवळपास 235 वेगवेगळ्या पदाच्या उमेदवारींकरिता ही जाहिरात पब्लिश झालेली आहे. पण याच्यावर उमेदवारांची एक शंका आहे की याला फक्त 2च दिवसाची अवधी दिली, म्हणजे 27/1/2022 आणि 28/1/2022 या 2च दिवसात ही अर्ज भरण्याची मुदत आहे. त्याच्यामुळे उमेदवारांमध्ये शंका अशी झाली की जसा आपल्या जिल्हा परिषदेला वारंवार घोळ होत राहतो, याच्या पहिलेही समाज कल्याण विभागाला एका जागेकरिता हजारो उमेदवारांची इथे उपस्थिती होती, पण वेळेवर ती रद्द करण्यात आली. तसाच हा प्रकार न होता याला मुदतवाढ मिळाली पाहिजे या मागणीसाठी युवक काँग्रेसच्या वतीने आज CO साहेबांना एक निवेदन देण्यात आलं. मुदतवाढ मिळाली नाही आणि याच्यात कोणताही गोंधळ निर्माण झाला तर मग शेवटी युवक काँग्रेसला आपल्या पद्धतीने इथे आंदोलन करावे लागेल.
राज्यात नुकताच आरोग्य विभाग भरती प्रक्रियेचा घोळ समोर आला होता. तसेच जिल्हा परिषदेच्या एका विभागात एका कंत्राटी पदासाठी तब्बल 1100 अर्ज प्राप्त झाले होते आणि ऐन मुलाखतीच्या दिवशीच ही पदभरती रद्द करण्यात आली होती. पुन्हा नव्याने होत असलेल्या 234 पदाच्या भरतीमध्ये अपप्रकार होऊ नये यासाठी अर्ज भरण्याची मुदत वाढविण्यात यावी अशी मागणी युवक काँग्रेसने केली आहे.
ते जिल्हा परिषद आपले जे CO साहेब आहेत त्यांना एक निवेदन देण्यात आलं. जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य विभागाअंतर्गत आणि कोविड-19च्या या वाढत्या प्रादुर्भावामुळं 234 जागांची जागा भरती इथे निघालेली आहे. तर या जागेमध्ये 234 जागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे औषधी निर्माता, स्टाफ नर्स, वैद्यकीय अधीक्षक, MBBS झालेले डॉक्टर या सगळ्यांचे ते पदभरती आहे. पण या पदभरतींचा जो कालावधी आहे हा कालावधी त्यांनी फॉर्म भरण्याचा फक्त 2 दिवसच दिलेला आहे. 2 दिवसात फॉर्म भरणार, त्यांचेच लोक फॉर्म भरणार आणि तेच लोक तिथे रुजू होणार, अशा पद्धतीची ही पदभरती ही अयोग्य पदभरती आहे. आणि जे नवीन लोक जे याच्यात फॉर्म भरून आले त्यांना कळत नाही आहे की बा हे 2 दिवसात त्यांनी एकदम पेपरला न्यूज दिली आणि 2 दिवसात त्यांना फॉर्म सबमिट करायचे आहे. तर ही जी पदभरती आहे ही जशी मागच्या वेळेस आपल्या महाराष्ट्रामध्ये आरोग्य विभागात जो भरतीचा घोळ झालेला होता त्या भरतीचा घोळ इथे पुन्हा होऊ नये यासाठी एकदा पुन्हा COंना निवेदन देण्यात आलं. जर याची डेट जर यांनी वाढवली नाही तर युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही यांना आमच्या स्टाईलने धडा शिकवू एवढी त्यांना विनंती केली.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.